Vlog न बनवता तुमच्यासमोर मी एक दुर्दैवी घटना मांडणार आहे. कुमारी yashashree shinde आपल्या कुटुंबियासह Uran मध्ये राहणारी, बेलापूरमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये काम करणारी. गुरुवारी 25 जुलै रोजी सकाळी 11 वाजता ऑफिसला निघाली. त्यानंतर आपण मैत्रिणीकडे जाणार असं तिने घरच्यांना सांगितलं. अगदी रोजच्या प्रमाणे सुरळीत सगळं चालू होतं. 4:30 वाजल्यानंतर तिच्या घरच्यांनी तिला कॉन्टॅक्ट केला, पण तिचा काही त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यांनी मेसेज केले, त्याचंही त्यांना उत्तर आलं नाही. तिच्या घरच्यांनी तिच्या मैत्रिणी, मित्र यांच्याकडे चौकशी केली. साहजिकच त्यांनी यशस्वीचा शोध घेण्यास सुरुवात केली. ती जिथे तिथे जाऊ शकेल तिथे तिथे त्यांनी चौकशी केली. नातेवाईक, ओळखीचे लोक, मित्रमैत्रिणी सगळीकडे त्यांनी चौकशी केली, पण यशस्वीचा कुठेही कुठंच पत्ता लागला नाही. त्याच्यामुळे यशस्वीच्या घरच्यांनी जमून Uran पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. मुलगी रात्र उलटून गेली तरी घरी आली नव्हती. पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यामुळे पूर्ण रात्र शिंदे कुटुंबीय चिंतेत होते. मग आला 26 जुलैचा दिवस. पोलिसांनी यशस्वी कुठे जाऊ शकते तिथे शोध घेण्यास सुरुवात केली. तिचं शेवटचं लोकेशन काय आहे याचा शोध घेतला. ती हाफ डे घेऊन निघून गेली याचा तपास त्यांना लागला.
पोलिसांनी तिचे.
तिचे कॉल रेकॉर्ड चेक केले, त्यात त्यांना एक क्ल्यू मिळाला. तिला सातत्याने कॉल येत होते आणि तीही त्यांना कॉल करत होती. त्या दोघांमध्ये तासनतास बोलणं चालू होतं. पोलिसांचा पहिला संशय वाढला त्या ह्या नंबरवर. पोलिसांनी हा नंबर डायल केला तर हा नंबर त्यांना बंद दाखवला. पोलिसांनी लोकेशन चेक केलं तर लास्ट लोकेशन Uranचं होतं. ज्यावेळेस यशस्वीचा नंबर बंद दाखवला त्याच वेळेपासून हा नंबर बंद दाखवला होता. त्यानंतर पोलिसांनी हा नंबर चेक केला तर त्यांच्यासमोर एक नाव आलं, ते म्हणजे दाऊद शेख. दाऊदच्या मनात यशस्वीबद्दल चीड होती, त्यामुळे त्याने तिची हत्या केली असेल असा पोलिसांना संशय आला. 26 जुलैची मध्यरात्र उलटून गेली आणि रात्री सुमारे 2 वाजता नवी मुंबई पोलीस स्टेशनला एक फोन आला. Uran रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक मृतदेह आढळला आहे. मृतदेहाच्या शरीरावर चाकूने वार केले होते. अंगावर, छातीवर, पायावर निर्घृण वार केले होते. चेहऱ्यावर चाकूने आणि दगडाने हल्ला केला होता. संशय पोलिसांचा दाऊद शेखवर शिफ्ट झाला. त्यानंतर पोलिसांनी दाऊद शेखचा शोध घेण्यास सुरुवात केली, पण तो मुंबईमध्ये त्यांना त्याचा तपास काही लागला नाही. यशस्वीच्या कुटुंबियांनी जोवर आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी भूमिका बजावली. पण पोलिसांच्या मध्यस्थीनुसार त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि यशस्वीवर अंत्यसंस्कार केले.